हॅलो, हाय, नमस्कार मैत्रिणींनो, मी सुप्रिया तुमचं सर्वांचं Spriya_creationमध्ये मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये latest blouse back neck design मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. डीप नेक असल्यामुळे तुम्ही डीप नेकनुसारच माप घ्यायचं आहे. कॅनव्हासचा यूज न करता सोप्या पद्धतीने डिझाईन कशी तयार करायची हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे बघा मैत्रिणींनो, ही ब्लाऊज पीसमधील बॉर्डर आहे जी मी कट करून घेतलेली आहे आणि अशा प्रकारचा हा ब्लाऊज पीस आहे. तर हे बघा, ब्लाऊज पीस आणि ही बॉर्डर थोड्या प्रमाणात सेमच आहे, त्यामुळे डिझाईन थोडीशी लाईट डिझाईन तयार होणार आहे. पण जर तुमच्याकडे कॉन्ट्रास्टमध्ये बॉर्डर असेल किंवा उठून दिसणारी एखादी बॉर्डर असेल तर ही डिझाईन खूप सुंदर वाटेल. मी इथे कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार तयार करणार आहे. तर इथे बघा, मला तयार उंची हवी आहे 13.5 इंच, तर त्यामध्ये मी 1 इंच एक्स्ट्रा घेऊन 14.5 इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. हा 36 मापाचा ब्लाऊज आहे. त्यानंतर गळा उंची मला 9.5 इंच हवी आहे, त्यात मी अर्धा इंच एक्स्ट्रा मार्जिन घेऊन 10 इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर 36 मापासाठी गळा रुंदी मी 1.75 इंचावरती घेतलेली आहे. तुम्ही फार फार तर 2 इंचावरती पण घेऊ शकता. त्यानंतर पॅटर्न तयार करण्यासाठी मी 7.5 इंचावरती एक मार्किंग करून घेतलेलं आहे आणि त्या केलेल्या मार्किंगच्या बाजूने मी 2.75 इंचावरती एक समोर असं मार्किंग करून घेतलेलं आहे. आणि इथे बघा, ही आपली गळा उंची आहे. त्यानंतर खालच्या बाजूने मी 2.25 इंचावरती एक मार्किंग करून घेतलेलं आहे. तर आता मी जे हे मार्किंग केलेलं आहे त्याचं मी पॅटर्न ड्रॉ करून घेणार आहे. तर हे आपण केलेले मार्किंग जोडून घ्यायचे आहेत आणि इथूनही अशा प्रकारे एक असा कर्वचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर आता हे आपलं मार्किंग झालेलं आहे, ते मी कट करून घेते. तर हे बघा मैत्रिणींनो, इथे लक्षात ठेवा, ही आपली तयार गळा उंची आहे. ते मी व्यवस्थित मार्किंग करून घेते, नंतर आपल्याला याची गरज पडणार आहे.
तर आता हा कट केलेला कपडा मी साईडला ठेवून घेते, याची आपल्याला गरज पडणार आहे. आता हे दोन्ही पार्ट मी मेन फॅब्रिकला जोडून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, हे बघा, हा मेन फॅब्रिक आहे. हे मी मधून कट करून घेते आणि याचेही मी दोन पार्ट असे वेगवेगळे करून घेते. आता हे मी अस्तरवरती जोडून घेणार आहे. तर आता मेन फॅब्रिक आणि अस्तर जोडून घेण्यासाठी काय करायचं, मेन फॅब्रिकच्या उलट्या भागावर अस्तर ठेवून मी सर्व बाजूंनी स्टिच करून घेणार आहे. तर इथे बघा, पॅटर्नच्या बाजूने मी पाव पाव इंचाचं अंतर सोडून मी अशा प्रकारे स्टिच करून घेणार आहे. आणि त्यानंतर मी या सर्व बाजूंनी सुद्धा एक स्टिच मारून घेते आणि मेन फॅब्रिक आणि अस्तर मी अटॅच करून घेते. आता हे स्टिच करून झालेलं आहे. आता मी हे एक्स्ट्राचा पार्ट कट करून घेणार आहे. तर आता हे कट करून झालेलं आहे. त्यानंतर आता हे जे मी पॅटर्न तयार केलेलं आहे त्याच्या बाजूने मी अशा प्रकारे दीड दीड इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे मेजरमेंट टेप आपल्याला ठेवायचा आहे आणि दीड दीड इंचावरती आपल्याला असं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर आता हे केलेलं मार्किंग मी असं जोडून घेते. मैत्रिणींनो, अशा प्रकारे मार्किंग करून व्यवस्थित पॅटर्न ड्रॉ करून घ्यायचा, म्हणजे पॅटर्न कुठेही कमी जास्त होणार नाही. तर आता हे मार्किंग झालेलं आहे. तर आता हे विदाऊट कॅनव्हास बॉर्डर कशी जोडायची हे मी तुम्हाला सांगते. तर आता ही बॉर्डरची उलटी साईड आहे आणि त्यावर मी हा ब्लाऊज पीसचा पार्ट ठेवून पिन लावून घेणार आहे. व्यवस्थित अशा प्रकारे पिन लावून घ्यायची, म्हणजे स्टिच करताना आपला कपडा सरकणार नाही. आणि या बाजूने मी पाव इंच मार्जिन सोडून स्टिच करून घेणार आहे. व्यवस्थित अशा प्रकारे पॅटर्नच्या बाजूने आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. त्यानंतर या मार्किंगवरून सुद्धा मी एक स्टिच करून घेते.
आता हे स्टिच करून झाल्यानंतर हा एक्स्ट्राचा पार्ट मी कट करून घेते. त्यानंतर इथे बघा मैत्रिणींनो, इथूनसुद्धा मी पाव इंचाचं मार्जिन सोडून एक्स्ट्राचा कपडा कट करून घेणार आहे. या बाजूने व्यवस्थित आरामात कट करायचं आहे, नाहीतर खालचं मेन फॅब्रिक कट होईल, त्यामुळे काळजीपूर्वक कट करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे मार्जिन सोडून स्टिचिंगच्या बाजूने आपल्याला कपडा कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे बघा, मी 1.5 इंचाची क्रॉसपट्टी कट करून घेतलेली आहे पायपिंगसाठी. तर ही क्रॉसपट्टी या बाजूने अशा प्रकारे ठेवून पाव इंचाचं मार्जिन सोडून मी स्टिच करून ही पट्टी पलटवून घेणार आहे. त्यानंतर बघा, अशा प्रकारे ही अशी पट्टी पलटवायची आहे आणि व्यवस्थित स्टिच करून घेऊन पायपिंग तयार करून घ्यायची आहे. तर हे बघा, मी व्यवस्थित अशी ही पायपिंग तयार करून घेतलेली आहे. तर बघा, विदाऊट कॅनव्हास ही पट्टी किती व्यवस्थित अटॅच झालेली आहे. त्यानंतर या बाजूने मी ह्याच्यावरती अशा प्रकारे लेस ठेवून व्यवस्थित स्टिच करून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला लेस ठेवून घ्यायची आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मी हा एक पार्ट तयार करून घेतलेला आहे. मी सेम याच पद्धतीने ब्लाऊजचा दुसरा पार्टही रेडी करून घेणार आहे.
तर हे बघा, अशा प्रकारे आपले दोन्ही पार्ट हे तयार झालेले आहेत. कॅनव्हासचा यूज न करता सुंदर पद्धतीने हे तयार झालेले आहे. तर इथे बघा, हा कट केलेला कपडा आहे, यामध्ये गळा उंचीचं मार्किंग मी इथे केलं होतं. तिथून खाली मी मोजून घेणार आहे. तर 4.5 इंच मला कमरेची पट्टी ठेवायची आहे. तर त्यासाठी मी अशा पद्धतीने 5 इंच आणि अशा पद्धतीने 8.5 इंच मेन फॅब्रिकचा कपडा कट करून घेतलेला आहे. आणि सेम अशाच प्रकारे मी अस्तरचा कपडासुद्धा कट करून घेतलेला आहे. हे बघा, त्यानंतर मेन फॅब्रिकच्या सरळ बाजूवर मी अस्तर ठेवून स्टिच करून घेणार आहे. तर स्टिच करताना मी तिन्ही बाजूनी स्टिच करून घेणार आहे आणि एक भाग मी ओपन ठेवणार आहे, म्हणजे पट्टी पलटवणं सोपं होईल. तर हे बघा, अशा प्रकारे मी स्टिच करून घेणार आहे पाव पाव इंचाचं मार्जिन सोडून. आणि आता ही मी पट्टी पलटवून घेतलेली आहे आणि मी इथून दाबटीप देऊन घेणार आहे. आता या पट्टीचा मध्य काढून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे बघा पट्टी अशा प्रकारे फोल्ड करून घेतलेली आहे आणि वरच्या आणि खालच्या बाजूने मी अशा पद्धतीने मार्किंग करून घेते. मधोमध असं मध्य काढून घ्यायचं आहे. आणि ही पॅटर्नच्या वेळेस आपण कट केलेली पट्टी आहे. तर ही मी खालच्या बाजूची कमरेची पट्टी मी कट करून घेते. आता हा जो पार्ट आहे तो मी ओपन करून या पट्टीवरती व्यवस्थित असे मधोमध ठेवून घेणार आहे आणि याच्या बाजूने मी व्यवस्थित ड्रॉ करून घेणार आहे या पट्टीला. हे बघा, अशा प्रकारे ड्रॉ करून घेतलेला आहे. त्यानंतर मी हे मार्किंग केलेल्या याच्यावरती हे दोन्ही पार्ट मी ठेवून घेणार आहे. व्यवस्थित बघा, हे अशा प्रकारे आपल्याला ठेवून घ्यायचं आहे आणि स्टिच करायच्या वेळेस कपडा सरकू नये म्हणून अशा पिना लावून घ्यायच्या आहेत दोन्ही बाजूने. त्यानंतर दोन्ही पार्टच्या या बाजूने मी व्यवस्थित स्टिच करून घेणार आहे आणि या पट्टीला मी हे पॅटर्न अटॅच करून घेणार आहे.
तर हे बघा, मी दोन्ही पार्ट याला अटॅच करून घेतलेले आहेत. आता मी टक्स मारून घेते आणि कमरपट्टी जोडून घेते. या 36 मापाच्या कटोरी ब्लाऊजच्या पेपर कटिंगच्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मैत्रिणींनो, विदाऊट कॅनव्हास तुम्हाला ही बॅकनेक डिझाईन कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर काही डाऊट असतील तर तुम्ही विचारू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर हे बघा मैत्रिणींनो, किती सुंदर आणि सोप्या पद्धतीने ही डिझाईन तयार झालेली आहे. तुम्ही याला दोरी आणि लटकन पण लावू शकता. मी लावले नाहीत कारण कस्टमरची तशी रिक्वायरमेंट होती. चला तर मग मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.